संपूर्णपणे स्वातंत्र्य झालेलो आहोत. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणतात, ये आजादी झूठी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. तर खऱ्या अर्थाने कुठल्या का अर्थाने होईना, तर आजही माझ्या या सुंदर भारत देशात कुठेतरी दलित बहुजन वर्गावर कुठेतरी अत्याचार होत आहे, शिक्षण विकासापासून दूर ठेवलं जात आहे, वाढती महागाई, राष्ट्राचं गचाळ राजकारण, हे अशा अनेक बाबी लक्षात घेता आज पण आम्ही जे स्वातंत्र्याचा श्वास आहोत, ते स्वातंत्र्याचा श्वास आम्ही खरोखर आनंदाने किंवा खुल्या मनाने घेत आहोत का याची सुद्धा शंका वाटते. आणि म्हणून तुमच्या पुढे सादर करतोय राजकारणी गुंड. माझ्या या स्वलिखित गीताचे बोल आहेत राजकारणी गुंड. गुलामी विरोधी शूरवीरांनी, अहो गुलामी विरोधी शूरवीरांनी, होते पुकारिले ते बंड, होते पुकारिले ते बंड. आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड, आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड. गुलामी विरोधी शूरवीरांनी, अहो गुलामी विरोधी शूरवीरांनी, होते पुकारिले ते बंड, होते पुकारिले ते बंड. आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड. जीव जाळून उपाशी मरतोय, घाम गाळून शेती करतोय. आज आम्हावर दोन महान व्यक्ती अशा आहेत, एक शेतकरी राजा आणि दुसरा सीमेवर लढणारा सैनिक. त्यामुळे आम्ही आज सुखाचे जीवन जगत आहोत. आणि अशा या शेतकऱ्याचे अतोनात हाल होताना आपल्याला दिसत आहेत आपल्याच भारतामध्ये. जीव जाळून उपाशी मरतोय, घाम गाळून शेती करतोय, व्याज भरून सावकाराला तीळ तुळत रोजच झुरतोय. कष्टकरी त्या शेतकऱ्याला, कष्टकरी त्या शेतकऱ्याला, का बसतो या भुर्दंड, का बसतो या भुर्दंड. आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड, आता लुटून खाती या देशाला हे राजकारणी गुंड. खून दरोडा बलात्कार, चालला वाढत हाहाकार. खून दरोडा बलात्कार, चालला वाढत हाहाकार. शिकून सवरून बेकार होती, झाले तरुण बेरोजगार. पुण्यवंताला उमेदच नाही, पापी जगतो या उदंड. पुण्यवंताला मिळत नाही, पापी करतो या उदंड. आता लुटून खाते या देशाला हे राजकारणी गुंड. आता लुटून खाते या देशाला हे राजकारणी गुंड. मंदिर मस्जिद आणि गुरुद्वारा, धर्मनिरपेक्ष देश हा सारा. मंदिर मस्जिद आणि गुरुद्वारा, धर्मनिरपेक्ष देश हा सारा.
पहिल्या सांग करतो एकदम घेऊ नका.
रंग एकच रक्ताचा आहे, ये तिरंगा सबसे न्यारा.
हे.
रंग एकच रक्ताचा आहे.